नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach Kahi. आज आपण अत्यंत साध्या पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे लॉन्ड्री रुटीन, म्हणजेच कपडे धुण्याचं सुव्यवस्थित रुटीन. लॉन्ड्री रुटीन हा डेली रुटीनचाच एक साधा पण तितकाच महत्त्वाचा भाग आहे. म्हणून आज आपण अशाच काही सोप्या आणि साध्या टिप्स बघणार आहोत, जे तुमचं घर आणि कपडे नीटनेटके आणि स्वच्छ ठेवायला मदत करतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजची पहिली टिप आहे लॉन्ड्री बास्केटचा वापर. सर्वप्रथम घरात एक लॉन्ड्री बास्केट योग्य ठिकाणी ठेवणं गरजेचं असतं, जसं की बेडरूममध्ये, बाथरूममध्ये किंवा बाथरूम बाहेर. यामुळे वापरलेले कपडे एका जागी साठवले जातील आणि कपडे घरभर विखुरले जाणार नाहीत. लॉन्ड्री बास्केट नसेल तर तुम्ही कपडे धुण्याचा एखादा प्लास्टिकचा टब देखील वापरू शकता. दुसरी टीप आहे कपड्यांची योग्य वर्गवारी. कपडे मशीनमध्ये टाकण्याआधी त्यांची काळजीपूर्वक विभागणी करा, जसं की रंगीत कपडे, पांढरे कपडे, डेलिकेट म्हणजेच साडी, पार्टीवेअर, कुर्ता आणि हाताने धुण्याचे कपडे वेगळे करा. या छोट्याशा सवयीमुळे कपड्यांचे रंग आणि कपड्यांची क्वालिटी टिकून राहते. अंडरगार्मेंट किंवा इनरवेअर मशीनमध्ये धुण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या सिलिकॉन बॅग्स किंवा मेश बॅगचा वापर करू शकता. गडद रंगाचे कपडे आणि फिकट रंगाचे कपडे एकत्र धुतल्यास गडद रंगाचे कपडे फिकट रंगाच्या कपड्यांवर रंग सोडू शकतात. तसेच जाड व नरम कपडे एकत्र धुतल्यास जाड कपडे नरम कपड्यांवर घासले जाऊन नरम कपडे फाटण्याची शक्यता असते. तसेच काही कपड्यांना सौम्य धुलाई लागते तर काही कपडे हँड वॉशच करावे लागतात. समान प्रकारचे कपडे एकत्र धुतल्यास त्यांची धुलाई अधिक चांगली होते आणि प्रत्येक कपड्याची योग्य स्वच्छता होते.
मी माझ्या लहान मुलाचे कपडे नेहमीच वेगळे धुते. लहान मुलांची त्वचा फारच नाजूक आणि संवेदनशील असते. मोठ्यांचे कपडे धुताना वापरले जाणारे डिटर्जंट किंवा फॅब्रिक सॉफ्टनर याचे अंश मुलांच्या कपड्यांवर लागू शकतात आणि त्यामुळे त्यांना स्किन ॲलर्जी होण्याचा धोका असतो. म्हणून लहान मुलांचे कपडे सौम्य आणि सुगंधरहित डिटर्जंटमध्येच धुणे कधीही सुरक्षित असते. तिसरी टीप आहे सुकलेल्या कपड्यांची नीट घडी घालणे. कपडे सुकल्यानंतर ते तसेच न ठेवता त्याऐवजी प्रत्येक कपड्याला नीट घडी घाला. त्यामुळे कपड्यांना सुरकुत्या पडणार नाहीत आणि घडी घातलेले कपडे अधिक आकर्षक दिसतील. वेळेत कपड्यांना घडी न घातल्यास कपड्यांमध्ये सुरकुत्या येतात. त्यामुळे गरज नसलेल्या कपड्यांना देखील इस्त्री करावी लागते. घडी घातलेले कपडे सरळ राहतात. कपड्यांची नीट घडी करून ठेवली तर ते कपडे कपाटात किंवा ड्रॉवरमध्ये व्यवस्थित बसतात. तसेच कपाटात जागाही वाचते आणि कपडे शोधायला सोपं पडतं. चौथी टीप आहे जोडी असलेले कपडे एकत्र ठेवा. जोडगोळीचे कपडे जसं की सलवार कुर्ता, शॉर्ट आणि टी शर्ट्स किंवा मुलांचे स्कूल युनिफॉर्म असे कपडे एकत्रच ठेवा. यामुळे सकाळी घाईच्या वेळेस आपला वेळ वाचतो. मोजे किंवा इतर लहान कपडे एकमेकांपासून वेगळे ठेवले तर त्यातील एक हरवण्याची शक्यता असते. कपडे जोडीने ठेवले की अशा चुकांची शक्यता कमी होते. लहान मुलांचे रोज घालायचे कपडे जसं की night suit, shorts and T shirts हे जोडीमध्येच ठेवा, म्हणजे त्यांना रोज घालायचे कपडे शोधणं सोपं जाईल. पाचवी टीप आहे घडी केलेले कपडे त्यांच्या जागी परत ठेवणे. घडी केलेले कपडे तसेच न ठेवता त्यांना त्यांच्या जागी म्हणजेच कपाटात किंवा ड्रॉवरमध्ये परत ठेवा. या सवयीमुळे कपडे नीटनेटके ठेवण्यास मदत होते. जेव्हा कपडे त्यांच्या ठराविक जागी असतात तेव्हा कोणताही कपडा पटकन सापडतो. त्यामुळे शोधाशोध आणि वेळेचा अपव्यय होत नाही.
कपडे ठेवण्यासाठी तुम्ही वेगवेगळी बास्केट किंवा क्लोथ ऑर्गनायझरचा वापर करू शकता. मी माझ्या मुलांचे रोज घालायचे कपडे अशा प्रकारे जोडीने या क्लोथ ऑर्गनायझरमध्ये ठेवते. त्यामुळे घडी घातलेले कपडे बराच काळ टिकून राहतात. या ऑर्गनायझरमध्ये आठवड्याभराचे कपडे सहज मावतात. सहावी टीप आहे, इस्त्रीचे कपडे वेगळे ठेवा. कपडे घडी करत असताना इस्त्रीचे कपडे वेगळे ठेवा. यासाठी तुम्ही एखादा बास्केट किंवा बॅगचा वापर करू शकता. यामुळे कपडे इस्त्री करत असताना किंवा कपडे इस्त्रीला बाहेर देताना शोधावे नाही लागणार. सगळे कपडे एकत्र असले तर नेमके कोणते कपडे इस्त्रीचे आहेत हे कळत नाही आणि आपला गोंधळ वाढतो. इस्त्रीसाठी कोणते कपडे द्यायचे आहेत हे आधीच वेगळे ठेवले तर शोधाशोध होत नाही आणि आपला वेळही वाचतो. मी माझ्या छोट्या मुलाचे कपडे घरीच इस्त्री करते. सातवी टीप आहे, लेनिन्स म्हणजेच बेडशीट्स आणि टॉवेल वेगळे धुवा. लेनिन म्हणजेच bedsheets, cushion cover, sofa cover किंवा टॉवेल्स हे कपडे थोडेसे जाडसर असतात, त्याच्यामुळे त्यांना विशिष्ट स्वच्छतेची गरज असते. म्हणून असे कपडे नेहमीच्या कपड्यांबरोबर न धुता वेगळं धुणं गरजेचं असतं. लेनिनमध्ये शरीराचा घाम, तेल, केस, धूळ आणि इतर बॅक्टेरिया असतात. इतर कपड्यांपासून वेगळे धुतल्यास त्यांची योग्य स्वच्छता राहते. टॉवेल्स किंवा वापरलेल्या चादरींमध्ये असलेले जंतू इतर कपड्यांवर पसरू नयेत म्हणून लेनिन वेगळे धुणे कधीही सुरक्षित असते. लेनिन हे सहसा जाडसर आणि आकाराने मोठे असतात. ते इतर हलक्या कपड्यांबरोबर धुतल्यास हलके कपडे फाटू शकतात.
तसेच लेनिनसाठी गरम आणि मजबूत वॉश सायकल लागते, जी इतर नाजूक कपड्यांना लागू केली तर ते खराब होऊ शकतात. जर मोठ्या लेनिनसोबत इतर कपडे घातले तर वॉशिंग मशीनमध्ये पुरेशी जागा राहत नाही आणि कपडे नीट धुतले जात नाहीत. म्हणून कधीही लेनिन वेगळे धुणेच गरजेचे असते. आठवी आणि शेवटची टीप आहे वॉशिंग मशीन डीप क्लीन करणे. आपण दररोज कपडे स्वच्छ ठेवतो, पण वॉशिंग मशीनची स्वच्छता मात्र विसरतो. आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा वॉशिंग मशीन डीप क्लीन करणं गरजेचं आहे. वॉशिंग मशीनमध्ये साचणारी घाण, डिटर्जंटचा गाळ किंवा ओलसरपणामुळे येणारे दुर्गंधी याचा कपड्यांवर परिणाम होऊ शकतो. वॉशिंग मशीन डीप क्लीन केल्यामुळे कपड्यांची हायजीन मेंटेन करणं सोपं जातं. म्हणजेच स्वच्छ मशीन आणि अधिक स्वच्छ कपडे. जर मशीनच स्वच्छ नसेल तर कपडे धुतले तरी त्यांना दुर्गंधी येते किंवा ते पूर्णपणे स्वच्छ होत नाहीत. नियमित स्वच्छता केल्याने मशीन नीट चालते आणि दुरुस्तीचा खर्चही वाचतो. घाणेरड्या मशीनमधून धुतलेले कपडे त्वचेच्या ॲलर्जी आणि इन्फेक्शन यास कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे वॉशिंग मशीनची वेळोवेळी स्वच्छता करणं गरजेचं असतं. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.